माझे नाव अक्सा अल्ताफ शेख. मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. मी आज तुमच्यासमोर एक कविता सादर करून दाखवणार आहे. माझ्या कवितेचं नाव आहे मुली. अशाच असतात मुली, कधी छोट्या छोट्या गोष्टीला रडणाऱ्या, कधी छोट्या छोट्या गोष्टीला रडणाऱ्या, तर कधी संकटाला धैर्याने तोंड देणाऱ्या. अशाच सोज्वळ असतात मुली. हो, अशाच असतात मुली. आई वडिलांना अभिमानी वाटणाऱ्या, आई वडिलांना अभिमानी वाटणाऱ्या, तर कधी दुसऱ्याच्या दुःखाला दुखावणाऱ्या, सर्व नाती प्रेमाने जपणाऱ्या, सर्व नाती प्रेमाने जपणाऱ्या, तर स्वतःला मात्र बाजूला ठेवणाऱ्या. अशाच निस्वार्थी असतात मुली. हो, अशाच असतात मुली. कधी दुःखात रडणाऱ्या, कधी दुःखात रडणाऱ्या, तर कधी संकटात धैर्याने लढणाऱ्या. अशाच रणरागिणी असतात मुली. हो, अशाच असतात मुली. कधी दुसऱ्यांच्या आनंदासाठी स्वतःला बाजूला ठेवणाऱ्या, कधी दुसऱ्यांच्या आनंदासाठी स्वतःला बाजूला ठेवणाऱ्या, तर कधी स्वतःच्या हक्कासाठी शत्रूला मारणाऱ्या. अशाच धाडसी असतात मुली. हो, अशाच असतात मुली. धन्यवाद.